मित्रांनो, तुम्हाला मी मावऱ्यामधले काही ठिकाणे सांगणार आहे, पूर्ण ब्लॉग बघा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आता आंघोळ वगैरे झाली होती आणि जेवण पण झालं होतं. आता मी निघालो होतो बाहेर. आता आलो होतो सुरेश नानाकडं. नानाची चालली होती मोटर भरणं. मग नानाला म्हणलं इकडं बघा बरं का. मग नाना इकडं बघत होते. मग नानाला म्हणलं आज बोरची मोटर दिसते राव. नाना म्हणे हो ना यार, बोरची मोटर आहे आज. मी म्हणलं चांगली भरा बरं का. ते म्हणले मावऱ्यामध्ये आपल्यासारखी मोटर कोणीच भरणार नाही, चॅलेंज म्हणे, कोण भरून दाखवा आपल्यासारखी मोटर, ते पण कमी टायमामध्ये भारी काम. आता रुपेश चक्कीची मोटर खोलत होता, कारण की तिची गेलेली होती बेरिंग, तिला टाकायची होती नवीन बेरिंग. आता त्यांनी स्क्रू पण खोलले होते ना, आता नट पण खोलले होते, पूर्ण मोटर खोलायची होती. आता तो जोऱ्या जोऱ्यात आपटत होता. अरे त्याला म्हणलं बाबा मी हळून आपट, लोकांची मोटर हे खराब झाली तर भरून द्यावा लागन. ते म्हणलं तू चुप बैस, तू कारागिरी का मी कारागिरी. आता मोटर पण खोलणं झाली होती. आता पूर्ण नवीन बेरिंग टाकून गिरीस भरून मोटर पण फिट केली होती. आता परत त्या हातोडीने ठोकत होता. अरे बापा हळून ठोक. आता चक्कीची मोटर पूर्ण फिट झाली होती. आता थोडंच काम राहिलं होतं 2 मिनिटाचं. आता चक्कीच्या मोटरचं काम झालं होतं कंप्लीट. आता मी चाललो होतो मित्राकडं. तेवढ्यातच मित्र रस्त्यात भेटला. त्याला म्हणलं आता चाल गाडीवर, आपण येऊ बसस्टँडवरतून चक्कर मारून. मग आलो होतो आम्ही बसस्टँडवरती. मग आलो होतो आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे. हा ट्रॅक्टर चालला तो आहे जाफराबाद रोड. आपल्याला जायचं होतं भोकरदन रोडनी. समोरच अभिजित भाऊची दुकान होती. अभिजित भाऊ गिऱ्हाईकमध्ये बिझी होता. आता जायचं होतं आपल्याला पॉवर हाऊसकडे सरळ. आता आलं होतं मावऱ्याचं पॉवर हाऊस, म्हणजेच इथून आजूबाजूच्या खेड्यांना वीज पुरवठा केला जातो. आता आम्हाला समोरून घ्यायचा होता टर्न आणि निघायचं होतं परत रिटर्न माहोऱ्याकडे. आपण आलो होतो आता मावऱ्यामध्ये. चला मित्रांनो, तुम्हाला पेट्रोल पंप दाखवून देतो, कारण की तुम्ही रात्री बेरात्री आला तर तुम्हाला पेट्रोल पंप नाही सापडला तर तुम्ही आपल्या व्हिडिओद्वारे व्हिडिओ बघून तुम्ही पेट्रोल पंपपर्यंत पोहोचू शकता. जर तुम्ही बुलढाणा रोडवर असाल किंवा जाफराबाद रोडवर असाल तर तुम्हाला भोकरदन रोडने यायचं आहे. हा झेंडा दिसतोय ना समोर, तिथून राईट साईडने यायचं आहे सरळ आतमध्ये, किंवा तुम्ही भोकरदन रोडवरून सरळ आतमध्ये येत असाल तर लेफ्ट साईडने यायचं आहे. इथं चिकन मटनचं दुकान आहे, त्याच्यासमोरच एक पेट्रोल पंप आहे. राईट साईडला पण एक पेट्रोल पंप आहे. किंवा हा रात्री बेरात्री बंद असला तर समोर अजून एक लेफ्ट साईडला पेट्रोल पंप आहे. थोडा समोर आलं लगेच दिसेल. दोन्ही पण पेट्रोल पंप 24 तास उपलब्ध आहे.
तर आता आलो होतो आम्ही बसस्टँडवरती. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भोकरदन रोडने थोडं समोर आला तर तुम्हाला लेफ्ट साईडला थोडा रस्ता दिसेल आतमध्ये. त्या रस्त्याने सरळ परत लेफ्ट साईडला आला तर ZP high school माहोरा आहे. या शाळेवरती आलो तर काय एकदम लहानपणीची आठवण. मग आलो आम्ही शाळेमधून बाहेर. मग थोडं समोर आलं की तुम्हाला सम्राट अशोक बुद्धविहार दिसेल. बुद्धविहारच्या समोर लगेच अंजली जनरल स्टोअर आहे. येथे लग्नाचे सर्व मेकअपचे सामान मिळेल. आता आलो होतो आम्ही बसस्टँडवरती भाजीपाल्याच्या मंडीजवळ. भाजीपाल्याच्या मंडीजवळून सरळ समोर आलं की तुम्हाला मावऱ्याची ग्रामपंचायत दिसेल. काय आता भगवान मामाची पण गाडी मधामध्येच आली होती. भगवान मामा घेत होते रिवर्स. आता थोडं समोर आलं की तुम्हाला ग्रामपंचायत दिसेल. थोडं समोर गेलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून थोडं समोर आला तर तुम्हाला शिव हार्डवेअर दिसेल. येथे घराला लाईन फिटिंगचं सामान मिळेल किंवा घराला मारण्याचा कलर पण मिळेल. इथं पण मोटरी उपलब्ध आहे, ज्या म्हणला त्या विहिरीतली मोटर, बोरची मोटर, घरची मोटर किंवा अजून पाईप पण उपलब्ध आहे. भरपूर सामान उपलब्ध आहे. जळालेली मोटर रिपेअर करून मिळेल, स्टार्टर रिपेअर करून मिळेल. शिव हार्डवेअरच्या थोडं समोरच राईट साईडला रस्ता आहे. तिथून सरळ आतमध्ये आला तर तुम्हाला सरकारी दवाखाना मिळेल. चला मग तुम्हाला आतमध्ये सरकारी दवाखाना दाखवतो. आता आलो होतो रुपेशकडं. आम्ही बघत होतो मग मॅच. बघतो तर काय आज बनवली होती बिर्याणी, कारण की आज आले होते आमच्या घरी वहिनी. वहिनी लय भारी बिर्याणी बनवतात. वहिनीला म्हणलं आज तुम्हीच बिर्याणी बनवा. मस्त पोटभर बिर्याणी खाल्ली. आता आलो होतो बाहेर फिरायला. तेवढ्यातच मित्र आले होते फिरायला. मित्रांची चालू होती मस्ती. अरे मित्रांना म्हणलं मस्ती नका करू, आपण फिरायला आलेलो आहे. मग कसा वाटला मित्रांनो हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. दुसरा व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे आपला. गुड नाईट, बाय मित्रांनो. मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.